शिरोळ तालुक्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं तेरवाड गावातील ग्रामस्थांना नूतन वर्षाचं दोन हजार चोवीसचं कॅलेंडर मोफत वाटप करण्यात आलं. या कॅलेंडरचं ओपनिंग मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय दादा पाटील तसेच युवा नेते अजय पाटील यड्रावकर व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश शावळे, ग्रामपंचायत सदस्या श्रीमती शोभा गोविंद आवळे, सौ लक्ष्मी सुखदेव घ घटनटे, ग्रामपंचायत सदस्य शाबगोंडा पाटील, माधगोंडा पाटील, उपसरपंच विजय गायकवाड, आमगोंडा पाटील, अमोल खोत सर, अनिल पाटील, उमेश शेड उमेश शेडबाळे, तुकाराम आवळे, शशिकांत संधी, सुरेश शेडबाळे, सुखदेव हेगडे, श्रीकांत हेगडे, अनिल भोसले हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.